बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिवसेना जिल्हा प्रमुख Sanju Parab यांनी भाजपचा पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम केला. तळवणे उपसरपंच रामचंद्र गावडे यांनी भाजपची साथ सोडली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख Sanju Parab यांच्या हस्ते विद्यमान उपसरपंच रामचंद्र उर्फ रंजन गावडे, माजी उपसरपंच निलेश गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण बर्वे, संजय पालव, संतोष गावडे, आबा गावडे, प्रसाद गाडगीळ आदींसह शेकडोंनी शिवसेनेत प्रवेश केला. आमदार दीपक केसरकर यांच्या संपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, सुधा कवठणकर, सुरेंद्र बांदेकर, उपतालुका प्रमुख राकेश पवार, अनुसूचित जाती सेल युवा प्रमुख प्रशांत जाधव, विनोद सावंत, गजानन नाटेकर, अरिजित पोकळे, महादेव राऊळ आदींसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तर तुम्ही शिंदे सेनेमध्ये प्रवेश करताय. मी तुमचं शिंदे सेनेमध्ये स्वागत करतो. मी एवढं तुम्हाला आश्वस्त करतो, जी जी तुमची कामं असतील ती ती या ऑफिसमधनं माझ्याकडनं सगळी पूर्ण केली जातील. जी तुमची विकासाची कामं असतील, आता उपसरपंच प्रवेश करतायत, तुमची जी विकासात्मक कामं असतील ती सुद्धा केसरकर साहेबांच्या माध्यमातून पूर्ण केली जातील असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. तुमची कुठची कामं असो, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर ऑफिसमधली, ती सुद्धा आमच्याकडनं तुमची कामं पूर्ण केली जातील असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. मी एक तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला काही सूचना करायची असतील आम्हाला की आम्ही तुमच्या पक्षात प्रवेश करतो आणि ह्या ह्या आमच्या काही कामं आहेत, काही अटी आहेत, असं आहे तसं आहे, तर तुम्ही आता बोला, बाहेरनं कुठे चर्चा नको. तर ते तुमची सगळी कामं एक Sanju Parab म्हणून किंवा एक सामान्य मी नागरिक जरी जिल्हा प्रमुख होतो, मी एक तुमच्यातलाच आहे, एक तुमचा माणूस म्हणून मी सगळी कामं करेन.